पोपट कांबळे असतील, त्यांचे सर्व सहकारी, इतर सर्व तात्या बित्या सगळे इथे उपस्थित राहिले. त्यामध्ये महत्वाची गोष्ट की तुमच्या सर्वांची मावशी आणि आमच्या सौ इथं उपस्थित आहेत, त्यामुळे त्यांचाही त्यांना धन्यवाद द्यायला पाहिजे. हा, शिवप्रतिष्ठानचे गुरुजींचे आशीर्वादानं पण ही निवडणूक पार पडली, त्यांनी आपल्याला आशीर्वाद दिले होते आणि असं एक चांगलं वातावरण करून आपण कुठेही गालबोट लागलं नाही असं ह्या पद्धतीनं आपण निवडणूक सगळी पार पाडली, त्याबद्दल सर्वांना मी धन्यवाद देतो. आणि अशाच पद्धतीनं प्रेम, आशीर्वाद, माया आमच्या पाठीशी आपण ठेवावी एवढी आपल्याला विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
हात जोडा, शांतता, शांतता पाहिजे. हात जोडा सगळेजण. शिवरायांचे आठवावे रूप, शिवरायांचा आठवावा प्रताप, शिवरायांचा आठवावा साक्षेप भूमंडळी. शिवरायांचे कैसे बोलणे, शिवरायांचे कैसे चालणे, शिवरायांची सलगी देणे कैसी असे, सकल सुखांचा केला त्याग, म्हणून साधिजे तो योग. राज्य साधनांची लगबग कैसी केली, याहुनी करावे विशेष, तरीच म्हणवावे पुरुष. या उपरी आता विशेष काय लिहावे, शिवरायासी आठवावे, जीवित तृणवत मानावे, इहलोकी परलोकी उरावे, कीर्तिरूपे निश्चयाचा महामेरू, बहुत जनासी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की, भारत माता की, हिंदू धर्म की, सियावर प्रभु रामचंद्र की जय. जय श्री राम, जय जय श्री महाकाल, वंदे वंदे.
सर्व कार्यकर्त्यांना, सर्व बंधू बहिणींना, सर्व नेते मंडळींना, सर्वांना विनंती आहे, ग्रामीण भागातले काही लोक आलेले आहेत, त्यांनी व्यवस्थित आपल्या घरी पोहोचायचं आहे, शांततेनं पोहोचायचं आहे, एवढीच मी सगळ्यांना विनंती करतो. पोहोचल्यानंतर मला सगळ्यांनी फोन करायचा, आम्ही पोहोचलो म्हणून. धन्यवाद.
तुझ्या माग माग किती घोळत्यात,
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, भाऊ बोलणार.
पुऱ्या निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये महसूल डिपार्टमेंट असेल, प्रशासन सगळं असेल, महत्वाची गोष्ट पोलीस डिपार्टमेंट असेल आणि पत्रकार बंधू सगळे, मीडियावाले, इलेक्ट्रॉनिक मीडियावाले, त्यांनी या भरपूर साथ दिली आणि त्या साथीमुळं हा विजय आपल्याला संपन्न करता आला. त्यांचेही मी धन्यवाद देतो, त्यांचेही मी आभार मानतो.
भाऊ, सर्व धारकऱ्यांच्या वतीनं विनंती आहे की आज उद्या किंवा वेळ मिळेल तेव्हा गुरुजींचं दर्शन घेऊन यावं तुम्ही. सर्व धारकऱ्यांची मागणी आहे.
तुझ्या माग माग किती घोळत्यात गोंड ग, पण माझ्या काळजात रवला I love यूचा झेंडा ग. हे मला भरलं तुझं वार ग, मी तुझा उमेदवार ग. तुझ्या एका मतासाठी माझं काळीज तुटतंय, तुझ्या एका मतासाठी माझं काळीज तुटतंय. जवा बघतीस तू माझ्याकडे, हे जवा बघतीस तू माझ्याकडे, मला आमदार झाल्यासारखं वाटतंय. हे जवा बघतीस तू माझ्याकडे, मला आमदार झाल्यासारखं वाटतंय.